एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
लाचखोर मुख्याधिकारी व विद्युत पर्यवेक्षकाला पोलीस कोठडी. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 12 हजारांची लाच घेताना दोघांना केले गजाआड. जळगाव जामोदचे लाचखोर मुख्याधिकारी आकाश डोईफोडे आणि नगर परिषदेचे विद्युत पर्यवेक्षक दीपक शेळके यांना न्यायालयाने एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. जळगाव जामोद नगरपालिकेच्या हद्दीतील पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीचे बिल काढल्याच्या बदल्यात तक्रारदार कंत्राटदाराकडून 12,000 रुपयांची लाच स्वीकारताना जळगाव जामोद नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि नगर परिषदेचे विद्युत पर्यवेक्षक यांना काल 13 डिसेंबरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून रंगेहात पकडले होते व त्यानंतर जळगाव जामोद पोलीस स्टेशनला या दोघांविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करण्यात आले होते. दरम्यान आज 14 डिसेंबरला या दोघांनाही खामगाव येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने दोघांनाही एक दिवसीय पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. उद्या 15 डिसेंबरला या दोघांनाही पुन्हा न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे.